या जगात विचित्र लोकांची काहीच कमतरता नाही. बरे, ही विचित्र मंडळी कधी काय करतील सांगता येत नाही. अशीच एक पार चक्रावून टाकणारी घटना समोर आली आहे. ही घटना चीनमध्ये घडली आहे. तर त्याचं झालं असं की सान्याहून बीजिंगला जाणारं विमान बराच काळ जागेवरच उभं होतं. पायलट खूप प्रयत्न करत होता पण विमान काही सुरूच होईना. बरे, टेक्निकल टीमला बोलावण्यात आलं पण त्यांना सुद्धा काही फॉल्ट सापडत नव्हता. खरं तर कुठल्याच प्रकारचा तांत्रिक बिघाड विमानात झाला नव्हता. शेवटी विमानाचं इंजिन तपासून पाहिलं गेलं तेव्हा त्यामध्ये काही नाणी सापडली. ही नाणी एका प्रवाशानं विमानात चढताना इंजिनमध्ये टाकली होती. फुटेजच्या मदतीनं त्याला पकडण्यात आलं. पण त्यानं हे काम का केलं हे ऐकल्यानंतर मात्र तुमचंही डोकं पार चक्रावून जाईल. अन पुढे त्या प्रवाशाचं काय झालं हे आता तुम्हीच पहा. चार तास झाले पण विमान सुरू होत नाहीये हे लक्षात येताच विमानाचं इंजिन तपासण्यात आलं. त्यामध्ये पाच नाणी सापडली. मग फुटेजच्या मदतीनं लगेचच नाणी टाकणाऱ्या प्रवाशाला शोधून काढलं. जेव्हा त्याची पोलिसांनी त्याची विचारपूस केली तेव्हा त्यानं अजबच कारण सांगितलं. त्यानं ही नाणी गुडलकसाठी इंजिनमध्ये टाकली होती. ज्याप्रमाणे आपल्याकडे लांब पल्ल्याचा प्रवास करताना आपण गाडीसमोर नारळ फोडतो तसाच काहीसा प्रकार चीनमध्ये आहे. चीनी लोक नारळाऐवजी दोन ते तीन नाणी रस्त्यावर फेकतात. या प्रवाशानं देखील तसंच काहीसं केलं. मात्र त्याला गुडलक ऐवजी बॅडलक मिळालं आणि आता तो पोलिसांच्या ताब्यात असून त्याची अधिक चौकशी केली जात आहे. या गुन्ह्यासाठी त्याला शिक्षा देखील मिळणार आहे.